पेटवून वातीला उजळून या ज्योतीला, पेटवून वातीला उजळून या ज्योतीला, अंतरी उजळून ज्योतीला, अंतरी उजळून ज्योतीला. चैती पुनवरातीला आंबा ओवाळती शंभूपतीला, चैती पुनवरातीला आंबा ओवाळती शंभूपतीला.
चैती पुनवरातीला आंबा ओवाळती शंभूपतीला, चैती पुनवरातीला आंबा ओवाळती शंभूपतीला.
पंचारती ताट चवरंग पाट, आरास केला रांगोळीचा.
आरास केला रांगोळीचा, आरास केला रांगोळीचा.
भरून घंगाळी झुळमुळ पाणी, झाला समय अंगोळीचा.
झाला समय आंघोळीचा, झाला समय आंघोळीचा.
अंबिका ती पार्वती गंगा माहिती तत्वती, पण मानत जगदंबा सतीला, पण मानत जगदंबा सतीला. चैती पुनवरातीला आंबा ओवाळती शंभूपतीला, चैती पुनवरातीला आंबा ओवाळती शंभूपतीला.
चैती पुनवरातीला आंबा ओवाळती शंभूपतीला, चैती पुनवरातीला आंबा ओवाळती शंभूपतीला.
शंभूच्या चरणावर चरणी हळदी कुंकू वाहू,
चरणी हळदी कुंकू वाहू, चरणी हळदी कुंकू वाहू.
पूजती आंबा त्या शिव भरतराला, महादेवाची आरती गाऊन.
महादेवाची आरती गाऊन, महादेवाची आरती गाऊन.
सारे तिथं शिवगण श्री विष्णू नारायण, सारे तिथं शिवगण श्री विष्णू नारायण, पण मानत जगदंबा सतीला, पण मानत जगदंबा सतीला. चैती पुनवरातीला आंबा ओवाळती शंभूपतीला, चैती पुनवरातीला आंबा ओवाळती शंभूपतीला.
चैती पुनवरातीला आंबा ओवाळती शंभूपतीला, चैती पुनवरातीला आंबा ओवाळती शंभूपतीला.
पेटवून वातीला उजळून या ज्योतीला, पेटवून वातीला उजळून या ज्योतीला, पण अंतरी उजळून ज्योतीला, अंतरी उजळून ज्योतीला. चैती पुनवरातीला आंबा ओवाळती शंभूपतीला, चैती पुनवरातीला आंबा शंभू.
चैती पुनवरातीला आंबा ओवाळती शंभूपतीला. चैती पुनवरातीला आंबा ओवाळती शंभूपतीला. चैती पुनवरातीला आंबा ओवाळती शंभूपतीला.